नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बनवणार आहोत उपवासाला वरई किंवा भगरीच्या भाकरीसोबत खाल्ल्या जाणाऱ्या चार प्रकारच्या भाज्यांचे प्रकार. सर्वात पहिला प्रकार आहे तो म्हणजेच भेंडीची भाजी. भेंडीची भाजी बनवण्यासाठी या इथं मी पाव किलो इतक्या फ्रेश भेंड्या स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्या. स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेल्या भेंड्या आपल्याला एका सुती कापडाने पुसून घ्यायच्या आहेत, त्यामुळे आपली भेंडीची भाजी आहे ती अजिबात चिकट होत नाही. तर अशा पद्धतीने सर्व भेंड्या मी अगदी छान अशा सुती कापडाने पुसून घेतलेल्या आहेत. आता ह्या भेंड्या आहेत त्या आपल्याला चिरून घ्यायच्या आहेत. भेंडी चिरत असताना आपल्याला भेंडीचा देठ आणि शेंडा आहे तो थोडासा कट करून काढायचा आहे आणि भेंडीचा मधला भाग आहे तो अशा पद्धतीने अगदी छान असा बारीक चिरून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने भेंडीचा देठ शेंडा कट केल्यानंतर भेंडी आतल्या बाजूने किडलेली आहे का हे देखील आपल्या लक्षात येतं. तर याच पद्धतीने सर्व पाव किलो भेंड्या आहेत त्या मी अगदी छान अशा छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये चिरून घेत आहे. सर्व भेंड्या अगदी छान अशा छोट्या छोट्या कापमध्ये चिरून झाल्यानंतर पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये मी दीड पळी इतकं तेल घालत आहे. भाजी किती आहे त्यानुसार तेलाची क्वांटिटी कमी अधिक करू शकता. तेल छान गरम झालं की आपल्याला यामध्ये हिरव्या मिरचीची पेस्ट घालायची आहे. आवडीनुसार इथं तुम्ही हिरवी मिरची वापरू शकता. जर का तुम्ही उपवासाला जिरे कोथिंबीर खात असाल तर तुम्ही फोडणीमध्ये घालू शकता. तर अशा पद्धतीने हिरवी मिरची छान अशी परतून झाली की आपल्याला यामध्ये चिरून घेतलेल्या सर्व भेंड्या घालायच्या आहेत. भेंडी घातल्यानंतर यामध्ये घालूयात चवीकरता मीठ. मीठ घातल्यानंतर ही भेंडी व्यवस्थित अशी आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायची आहे. गॅस अगदी मीडियम ठेवायचा आहे, अजिबात गॅस फुल करायचा नाही, कारण पाण्याचा वापर न करता ही भाजी आपण बनवत आहोत, त्यामुळे ही भाजी पटकन करपू शकते. त्यामुळे गॅस अजिबात फुल करायचा नाही. मिक्स करून झाल्यानंतर झाकण ठेवायचं आहे आणि अधूनमधून हलवत आपल्याला ही भाजी अगदी छान अशी शिजवून घ्यायची आहे. झाकण न ठेवता देखील ही भेंडीची भाजी तुम्ही ओपनली शिजवू शकता, पण भाजी पटकन शिजावी यासाठी मी याच्यावरती झाकण ठेवलेलं होतं. झाकण काढल्यानंतर पुन्हा एकदा ही भाजी छान अशी मिक्स करायची आहे आणि यामध्ये आपल्याला तीन चमचे इतका भाजून घेतलेल्या शेंगदाण्यांचा कूट घालायचा आहे. शेंगदाणा कूट घातल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊयात. आता ही भाजी आपल्याला ओपनलीच अगदी छान अशी खमंग खरपूस होईपर्यंत परतून घ्यायची आहे. त्यामुळे भाजीमध्ये थोडाफार काही चिकटपणा असेल तो देखील निघून जातो. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता ही भाजी अगदी छान अशी परतून घेतलेली आहे. आता सर्वात शेवटी आपल्याला यामध्ये लिंबाचा रस घालायचा आहे, त्यामुळे भाजीमध्ये काही थोडाफार प्रमाणात चिकटपणा असतो तो देखील निघून जातो. लिंबाचा रस घातल्यानंतर ही भाजी आपली खाण्यासाठी तयार आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अगदी आपली खमंग चवीची उपवासाची भेंडीची भाजी बनवून तयार झालेली आहे.
ही भेंडीची भाजी तुम्ही वरईच्या भाकरीसोबत खाऊ शकता, चवीला भन्नाट लागते. उपवासाची भेंडीची भाजी बनवून तयार झालेली आहे. भाजीला रंग छान आलेला आहे. तुम्ही देखील ही भेंडीची भाजी एकदा नक्की ट्राय करा. उपवासाची दुसरी भाजी आपली आहे ती म्हणजेच बटाट्याची भाजी. बटाट्याची भाजी बनवण्यासाठी या इथं मी दोन मीडियम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. बटाटे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. त्यानंतर बटाट्यांवरची साल आहे ती आपल्याला पिलरच्या मदतीने काढून घ्यायची आहे. साल काढून झाल्यानंतर बटाटे पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला हे बटाटे अगदी छान असे चिरून घ्यायचे आहेत. बटाटे चिरत असताना आपल्याला अशा पद्धतीने त्याचे अगदी मीडियम साईजमध्ये आपल्याला काप करून घ्यायचे आहेत. जास्तही मोठे काप करायचे नाहीत. तर अशा पद्धतीने हा बटाटा आहे तो अगदी छान असा मी चिरून घेणार आहे. या ठिकाणी दोन्हीही बटाटे आहेत ते मी अगदी छान असे तुकड्यांमध्ये चिरून घेत आहे. बटाटे चिरून झाल्यानंतर आपण सर्व बटाट्याच्या फोडी एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. त्यानंतर या फोडींमध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि हलक्या हाताने चोळून आपल्याला ह्या बटाट्याच्या फोडी एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला दीड पळी इतकं तेल घालायचं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये घालूयात चिरून आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेल्या बटाट्याच्या फोडी. सोबतच घालूया चवीकरता मीठ आणि या बटाट्याच्या फोडी व्यवस्थित अशा मिक्स करून घेऊयात. मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि गॅस अगदी लो ठेवायचा आहे आणि या बटाट्याच्या फोडी शिजेपर्यंत आपल्याला छान अशा वाफवून घ्यायच्या आहेत. अधूनमधून एक ते दोन वेळा ह्या फोडी मी हलवून घेतलेल्या होत्या. त्यानंतर हा बटाटा अगदी छान असा वाफवून झालेला आहे, म्हणजेच बटाटा छान असा शिजलेला आहे. यामध्ये हिरवी मिरची पेस्ट घातलेली आहे आणि आवडीनुसार भाजून घेतलेला शेंगदाण्यांचा कूट घालायचा आहे. शेंगदाणा कूट घातल्यानंतर व्यवस्थित असं आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर अगदी एक ते दोन मिनिटासाठी ही भाजी आपल्याला पुन्हा एकदा छान अशी परतून घ्यायची आहे. त्यामुळे यामधला शेंगदाणा कूट अगदी छान असा खमंग खरपूस भाजला जातो. त्यानंतर आपली इथं उपवासाची बटाट्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. अगदी झटपट तयार होणारी, चवीला भन्नाट लागणारी उपवासाची बटाट्याची भाजी एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल अशी खात्री आहे. तर या ठिकाणी दुसरा प्रकार आपला उपवासाच्या भाजीचा बनवून तयार झालेला आहे. उपवासाच्या भाजीचा तिसरा प्रकार बनवत आहोत. त्यासाठी या इथं मी पोपटी रंगाच्या कमी तिखट असणाऱ्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर ह्या मिरच्या आहेत त्या मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर या मिरच्या आपल्याला एका सुती कापडाने पुसून घ्यायच्या आहेत. मिरच्यांचे देठ आहेत ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. हे पहा या पद्धतीने मिरची स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यामुळे ही मिरचीची भाजी बनवणार आहोत ती जास्त काळासाठी टिकली जाते, कारण ही भाजी बनवताना आपण पाण्याचा वापर करणार नाही, त्यामुळे भाजी दोन ते तीन दिवसासाठी आरामशीर टिकली जाते.
सर्व मिरच्या आपल्याला अशा पद्धतीने तुकड्यांमध्ये चिरून घ्यायच्या आहेत. हे पहा या पद्धतीने. या पोपटी रंगाच्या मिरच्या आहेत त्या चवीला थोड्याशा कमी तिखट असतात, त्यामुळे भाजी बनवण्यासाठी या मिरच्यांचा वापर मी इथं केलेला आहे. सर्व मिरच्या अगदी छान अशा मी तुकड्यांमध्ये चिरून घेतलेल्या आहेत. पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये मी एक ते दीड पळी इतकं तेल घातलेलं आहे. पाण्याचा वापर करणार नाही, त्यामुळे तेल अगदी थोडंसं जास्त वापरलेलं आहे. तेल हलकंसं गरम झालं की यामध्ये चिरून घेतलेल्या हिरव्या मिरचीचे तुकडे घालायचे आहेत. सर्व हिरवी मिरची यामध्ये घातल्यानंतर यामध्ये आपल्याला व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. सुरुवातीला मिरची तेलामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये चवीकरता मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घेऊयात आणि गॅस अगदी लो टू मीडियम करायचा आहे आणि या मिरच्यांवरती झाकण ठेवून मिरच्या अगदी छान अशा आपल्याला फ्राय करून घ्यायच्या आहेत. झाकण काढल्यानंतर मिरच्या मस्त अशा फ्राय झालेल्या आहेत, म्हणजेच मिरची शिजलेली आहे. त्यानंतर यामध्ये घालूयात दोन ते तीन चमचे इतका भाजून घेतलेल्या शेंगदाण्यांचा कूट. त्यानंतर व्यवस्थित असं आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही मिरची ओपनलीच आपल्याला छान अशी फ्राय करून घ्यायची आहे, अगदी खमंग खरपूस होईपर्यंत. त्यानंतर यात आपली झटपट तयार होणारी हिरव्या मिरचीची भाजी म्हणू शकता किंवा ठेचा म्हणू शकता किंवा मिरचू म्हणू शकता, तर तयार आहे. झटपट तयार होणारा हिरव्या मिरचीचा मिरचू हा तुम्ही वरईच्या भाकरीसोबत खाऊ शकता. एक ते दोन दिवसासाठी आरामशीर टिकला जातो. याच्यावरती लिंबू पिळायचा आहे आणि सर्व करण्यासाठी हा मिरचू तयार आहे. इथं आपला उपवासाचा भाजीचा तिसरा प्रकार बनवून तयार झालेला आहे. उपवासाच्या भाजीचा चौथा प्रकार बनवत आहोत. त्यासाठी या इथं मी राजगिऱ्याच्या भाजीची फ्रेश गड्डी घेतलेली आहे. राजगिरा भाजी ही उपवासाला चालते, त्यामुळे यापासून आज आपण भाजी बनवणार आहोत. तर ही फ्रेश गड्डी आहे ते आपल्याला सुरुवातीला नीट करून घ्यायची आहे. भाजी नीट करत असताना भाजीची पानं आणि कोवळे देठ आपण भाजी बनवण्यासाठी वापरणार आहोत. तर याच पद्धतीने उरलेली सर्व गड्डे आहे ते मी कोवळ्या पानांमध्ये आणि देठांमध्ये नीट करून घेणार आहे. सर्व भाजी नीट करून झाल्यानंतर आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. भाजी स्वच्छ पाण्याने धुवून घेतली, त्यानंतर यामधलं पाणी आहे ते पूर्णपणे नितळून गेलेलं आहे. आता ही भाजी आपल्याला चाकूने अगदी रफली चिरून घ्यायची आहे. ही भाजी जास्तही बारीक चिरण्याची अजिबात आवश्यकता नाही, नाही चिरली तरी देखील चालू शकतं, पण या भाजीची पानं आणि देठ आहे ते थोडेसे लांब आहेत, त्यामुळे ही भाजी मी चाकूने अगदी रफली चिरून घेत आहे.
भाजी रफली चिरून झालेली आहे. पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये मी एक ते सव्वा पळी इतकं तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये घालूयात हिरव्या मिरचीचे तुकडे. आवडीनुसार तुम्ही हिरवी मिरची पेस्ट देखील यामध्ये वापरू शकता. उपवासाला जिरे खात असाल तर यामध्ये जिरे देखील घालू शकता. त्यानंतर या ठिकाणी मी कच्चे शेंगदाणे मिक्सरला जाडसर असे वाटून घेतलेले होते, ते यामध्ये घातलेले आहेत. शेंगदाणे देखील आपल्याला फोडणीमध्ये छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत. शेंगदाणे छान असे खमंग कर खरपूस भाजून झाले की यामध्ये चिरून घेतलेली भाजी घालूयात. भाजी घातल्यानंतर चवीकरता मीठ घालायचं आहे. ही भाजी शिजल्यानंतर थोडीशी होते, कमी होते, त्यामुळे मिठाचा वापर कमी करायचा आहे. अर्थातच पालेभाज्यांना मीठ हे कमी लागतं, त्यामुळे ही भाजी मिक्स केल्यानंतर देखील तुम्ही यामध्ये मीठ घालू शकता. मीठ घातल्यानंतर ही भाजी मी व्यवस्थित अशी एकदा मिक्स करून घेते. जशी जशी आपण ही भाजी मिक्स करत जाऊ तशी तशी ही भाजी खाली बसली जाते, कमी दिसायला लागते. हे पहा, या पद्धतीने भाजी व्यवस्थित अशी मिक्स केलेली आहे. मिक्स करून झाल्यानंतर या भाजीवरती मी थोड्या वेळासाठी झाकण ठेवणार आहे, कारण ही भाजी पटकन शिजावी त्यामुळे मी झाकण ठेवणार आहे. पाहिजे तर तुम्ही ही भाजी ओपनली देखील शिजवून घेऊ शकता. भाजी झाकून ठेवल्यामुळे यामधले शेंगदाणे छान शिजले जातात आणि भाजी पण छान शिजली जाते. तर झाकण काढल्यानंतर या इथं तुम्ही बघू शकता आपली मस्त अशी उपवासाची राजगिरा भाजी बनवून तयार झालेली आहे. ही भाजी सर्व करण्यासाठी मी एका प्लेटमध्ये काढून घेते. उपवासाची राजगिरा भाजी चवीला भन्नाट लागते, त्याचबरोबर पौष्टिक देखील आहे. तुम्ही देखील ही उपवासाची राजगिरा भाजी एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल अशी खात्री आहे. आजचे हे भाज्यांचे चार प्रकार तुम्हाला कसे वाटले मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.